त्र्यंबकेश्वर तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येते. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये तब्बल तीन मुलांना दत्तक दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मात्र बाळ विक्रीचा संशय व्यक्त करण्यात आल्यानं प्रशासन सुद्धा सतर्क झालंय. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं तातडीनं समिती गठीत करून या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बरड्याची वाडी येथील पंचेचाळीस वर्षीय बच्चूबाई खडोगे यांनी दहा ऑक्टोबर रोजी मुलाला जन्म दिला. नियमित तपासणीसाठी आलेल्या आशा सेविकेनं बाळ घरी नसल्याचं पाहिल्यानंतर तात्काळ ही माहिती वरिष्ठांना दिली. बाळ विकल्याचा संशय वाढल्यानंतर बच्चूबाईंनी स्वतः पुढे येत बाळ नातेवाईकांना दत्तक दिल्याचा दावा केला. यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे बच्चूबाईंनी आत्तापर्यंत बारा मुलांना जन्म दिला असून त्यापैकी तीन मुलं दत्तक दिल्याची कबुलीसुद्धा त्यांनी दिली आहे. कुटुंबियांची हालाकीची परिस्थिती, मुलांचं संगोपन आणि अन्न दुधासाठी पैसे नसल्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. आता प्रशासकीय तपासातून नेमक्या कोणत्या गोष्टी समोर येतात याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय.
त्याच्यामध्ये आशांच्या माध्यमातून एच बी एन सीचा एक कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये बालकांना घरी जाऊन व्हिजिट दिल्या जातात. त्याच्यामध्ये अनुसयाबाई आडांगे म्हणून पेशंट होता, त्याची साधारणतः चौदावी डिलिव्हरी झाली ग्रामीण रुग्णालयामध्ये. त्यानंतर त्याला डिस्चार्ज देण्यात आला. बच्चूचं वजन तेव्हा दोन आठशे होतं. त्यानंतर घरी जाऊन त्याच्यामध्ये वजन घेतलं असता तीन आठशे वजन त्याच्यामध्ये होतं. आज आमच्या आशा कर्मचारी त्या गावात गेल्या, बर्ड्याची वाडी, टाकेदेवगाव, त्र्यंबकेश्वर येथे. त्यांना त्या ठिकाणी मातेने सांगितलं की बच्चू आता आमच्याकडे नाही आहे संदर्भात.
पोटचा गोळा विकायला लागतो पैशासाठी. हे यासारखं दुर्दैव या स्वतंत्र भारतामध्ये काय असेल? देशाला स्वातंत्र्य मिळाल्याने ऐंशी वर्ष होऊन गेले, आजही पैशासाठी या मातेला आपला गोळा विकावा लागतो, यासारखं दुर्दैव नाही. आपण इकडे बघ बघत असतो की मेंढपाळांसाठी काही लोक पाच हजारासाठी आपल्या मुलांना विक्री करतात आणि घरगडी म्हणून ठेवले जातात. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. त्या त्याच्याही पेक्षा ही अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. या ही वेळ या महिलेवर कोणी आणली तर याला सर्वस्व जबाबदार हे प्रशासन आहे, शासन आहे.